नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्याही हातात चांदीची अंगठी आहे का? आणि ती नक्की कोणत्या बोटात घालायची, कोणत्या हातात घालायची असा प्रश्न तुम्हालाही पडतो का? आणि चांदीची अंगठी घातल्याने नक्की काय फायदे होतात हेही तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का? मग ऐका. आपल्या भारतीय संस्कृतीत चांदी खूपच शुभ मानली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांच्या दागिन्यांमध्ये पायातील पैंजण, बिछवा, अंगठ्या सगळ्यामध्ये चांदीचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. पण फक्त सौंदर्यासाठीच नाही तर आरोग्य, मनाच्या शांतीसाठी आणि सौख्यासाठीही चांदी खूप यु उपयोगी ठरते. ज्योतिषशास्त्रानुसार चांदी शुक्र आणि चंद्र या दोन ग्रहांशी संबंधित धातू मानली जाते. ह्या याम यामधूनच जलतत्वाचं संतुलन साधलं जातं. जलतत्व म्हणजे भावनिक स्थिरता, प्रेम, मनशांती आणि सौंदर्य यांचं मूळ. चंद्र हा मनाचा कारक आहे आणि शुक्र हा सौंदर्य, कला, भोग आणि भौतिक सुखांचा अधिपती. जर तुमच्या जन्मकुंडलीत हे द हे दोन ग्र ग्रह अशुभ अवस्थेत असतील किंवा त्यांच्या वक्रदृष्टीतून तुम्ही जात असाल तर तुमच्या जीवनात अस्वस्थता, तणाव, अपयश, शारीरिक अडचणी आणि नातेसंबंधातील वाद सतत अनुभवायला येऊ शकतात. पण जर हे ग्रह शुभ स्थानी आणायचे असतील तर त्यासाठी सर्वात सोपा उपाय म्हणजे चांदीचा स्पर्श शरीराला होणं. खास करून चांदीची अंगठी उजव्या हाताच्या करंग करंगळीमध्ये घालणं हा उपाय अत्यंत प्रभावशाली मानला जातो. कारण कळ करंगळीचा संबंध थेट आपल्या हृदयाशी, भावना आणि विचारशक्तीशी असतो. जेव्हा या बोटात चांदीचा स्पर्श होतो तेव्हा चंद्र आणि शुक्र या ग्रहांचं संतुलन सुधारतं, मन अधिक स्थिर राहतं, रागावर नियंत्रण मिळतं आणि व्यक्तिमत्वात एक विशेष तेज निर्माण होतं. अनेक वेळा पाहिलं गेलं आहे, जे लोक अशा प्रकारेची चांदीची अंगठी घालतात त्यांचं बोलणं अधिक आकर्षक होतं, ते समाजात अधिक सहज मिसळतात आणि त्यांना आपोआपच लोक आकर्षित होतात. पण चांदीच्या अंगठीचा प्रभाव मानसिक किंवा भावनिकच नसतो, तो आरोग्यावरही खोल परिणाम करत असतो. चांदी शरीरात थंडावा राखते, उष्णता कमी करते, रक्ताभिसरण सुधारते आणि शरीरातील जलतत्वाचं संतुलन टिकवून ठेवते.
काही प्राचीन वैदिक ग्रंथानुसार पायात बिछवे किंवा पैंजण घातल्याने स्त्रियांचं प्रजनन आरोग्य सुधारतं आणि गर्भधारणेचे अडथळे दूर होतात असं म्हणतात. अशाच प्रकारे चांदीची अंगठी चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आणते. ज्यांना वाटतं की आपलं व्यक्तिमत्व उठून दिसावं, लोकांमध्ये आकर्षण वाढावं, त्यांनी चांदीची अंगठी सतत घालून ठेवावी. ही अंगठी तुमच्या केवळ त्वचेच्याच पातळीवर परिणाम करत नाही, तर ती तुमच्या आत्मविश्वासावर सुद्धा सकारात्मक परिणाम करत असते. त्यामुळे अनेक आध्यात्मिक साधक, योगी, ज्योतिषी आणि संत यांनी देखील चांदीचा वापर साधनेत केल्याचे उल्लेख ग्रंथामध्ये दिलेले आहेत. तुम्हाला जर असं वाटत असेल की घरात पैसा टिकतच नाहीये आणि त्यासाठी तुम्हाला जर लक्ष्मी मातेची कृपा स सतत टिकवून ठेवायची असेल तर त्यावर एक छोटासा उपाय आहे. घराच्या तिजोरीत एक छोटा चांदीचा तुकडा किंवा नक्षी नक्षीकाम असलेलं कॉईन ठेवावं. त्यामुळे घरात धन आणि समृद्धी स्थिर राहते. काही कुटुंबात असा नियम पाळला जातो की शुक्रवारी किंवा पौर्णिमेला नवसाने चांदीच्या वस्तू तिजोरीत ठेवायच्या आणि लक्ष्मी मातेची पूजा करायची. हा हा उपाय विशेषतः अशा लोकांसाठी उपयुक्त ठरतो ज्यांच्या घरात सतत आर्थिक चणचण जाणवते किंवा घरात ऐश्वर असूनही समाधान नसतं. चांदी ही केवळ धा धातू नाही आहे, ती एक ऊर्जेचा वाहक आहे आणि ही ऊर्जा योग्य पद्धतीने वापरली तर ती तुमचं जीवन बदलू शकते. अंगठी परिधान करताना ती शुद्ध चांदीची असावी. कोणत्याही अलॉयचा वापर टाळावा. ती शुद्धतेने विधीपूर्वक घातली तर तिचा प्रभाव अनेक पटीने वाढतो. शुक्रवारी शुभ मुहूर्तावर अंगठी गंगाजलाने शुद्ध करून लक्ष्मी मातेचं स्मरण करत घातल्याने ती केवळ सौंदर्यवर्धकच नाही तर आयुष्यवर्धकही ठरते. धन्यवाद.